रक्ताचे पाणी करून शेतकरी आसमानी व सुलतानी संकटांना तोंड देत जीवन जगत आहेत, परंतु त्यांच्या आयुष्याला आसमानी व सुलतानी झटके बसत असल्यानं शेतकऱ्यांची दैना दिसून येत आहे. असाच दिशेने चटका लावणारी घटना मलकापूर तालुक्यातील भाडगणी येथे घडली आहे. या घटनेत शेतकऱ्यांच्या घरासह गोठा गीत बसवासा झाला असून त्यांचा संसार उघड्यावर आलाय. मलकापूर तालुक्यातील शेतकरी जगन्नाथ काशीराम शेगोकार यांच्या राहत्या शेतातील घराला व गोट्याला अचानक आग लागली. या आगीत घरातील असलेले सर्व धान्य जळून खाक झाले. त्यामध्ये 10 पोते गहू, 5 पोते हरभऱ्याचे व काही प्रभागात तुरीचा समावेश होता. आग एवढी भीषण होती की शेजारील गोठ्यात बांधलेल्या एका बैलाचा जळून मृत्यू झाला, तर एक बैल गंभीर जखमी झाला आहे. जगन्नाथ शेगोकार हे आपल्या पत्नी व 2 मुलासह शेतात राहत होते. पत्नी व मोठा मुलगा बाहेरगावी गेले असल्यानं त्यावेळी घरी कोणीच नव्हते. जगन्नाथ आपल्या लहान मुलासोबत दुसरीकडे असलेल्या शेतात काम करत होते. आग लागल्याचे लक्षात येताच शेजारी असलेल्या शेतकऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले होते. घटनेची माहिती मिळताच पशुवैद्यकीय अधिकारी यांनी पंचनामा केला व जखमी जनावरांना उपचारासाठी दाखल केले. INDIA NEWS TV 24 करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.